तर बघा आपण आज लाडू करणार आहोत ड्रायफ्रूट लाडू. तर हे बघा एकदम हड्डी काड्डी एकदम मजबूत होतात बघा याने, आणि अवश्य खायलाच पाहिजे बघा. तर आपण असे मस्त एकदम पौष्टिक ड्रायफ्रूट लाडू करणार आहोत आज. तर त्याच्यासाठी बघा मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि बदाम घेतलेले आहेत. एक वाटी बदाम, याचे मी एका बदामाचे चार तुकडे केलेले आहेत. हे आपलं मनुके, मनुके मी असे अखालेच ठेवलेले आहेत बघा. काजूचे पण एका काजूचे मी चार ते पाच तुकडे केलेले आहेत. आणि हा पिस्ता, पिस्त्याचे पण मी असे दोन ते तीन तुकडे केलेले आहेत. इकडं मगज बी आणि हे भोपळ्याचं बी, हे दोन्ही पण मी हे दोन चमचे घेतला आहे, हा एक चमचा घेतलेला आहे. इकडे बघा जवस मी दोन चमचे जवस घेतलेले आहेत, एक चमचा खसखस घेतलेली आहे, दोन चमचे तीळ घेतलेले पांढरे तीळ, आणि एक वाटी आपण हे घेतलेलं आहे खजूर. तर एक वाटी आपण खजूर घेतलेली. तर खजुरामधलं मी बघा तुम्हाला दाखवते, अख्ख्या खजुरामधलं ही एकदम सॉफ्ट खजूर आहे बघा, तुम्ही कोणती पण घेऊ शकता. याच्यातल्या बिया काढलेल्या आहेत आणि हातानेच अशी तोडून घेतलेली बघा, मी हाताने असे बारीक तुकडे केलेले आहे बघा, असं चमच्याद्वारे पण केले तुम्ही तरी चालतील. तर आपल्याला आता बघायचे लाडू कसे करायचे ते, तर तुम्ही संपूर्ण रेसिपी बघा. तर मी आता कढई ठेवते वरती. तर बघा आपण कढई ठेवलेली आता वरती. तर त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं तूप घालू, कारण का आता ड्रायफ्रूट आहे, ड्रायफ्रूटला जास्त तेलकट नाही करायचं आणि ते मला जास्त आवडत पण नाही तेलकट, त्याच्यामुळं मी अगदी थोडंसं कमी तूप वापरणार आहे बघा, एकदम कमी तूप, जास्त तूप नाही वापरणार. तर आपल्याला हलकंसं हे ड्रायफ्रूट सगळं भाजून घ्यायचं आहे बघा, एकदम हलकंसं. तर सर्वात अगोदर आपण काजू घालूया. काजू काजूला थोडंसं आपण असं फ्राय करून घ्यायचं, कारण का ड्रायफ्रूटला कधी तेलकट नाही करत, पण आपल्याला हे थोडंसं फ्राय करण्यासाठी थोडंसं तूप टाकायचं आहे फक्त याच्यामध्ये. आता लगेच आपल्याला बदाम टाकायचे याच्यामध्ये. आता हे काही सेकंदच आपल्याला हलवायचे बघा, जास्त नाही, काही सेकंद आपल्याला हे थोडंसं हलवायचं. आणि पिस्ता पण घालायचा आपल्याला इकडे, हा पिस्ता पण टाकून द्यायचा, सर्व आपण टाकून दिलंय. आणि मी ह्या तुपामध्येच आता हे फ्राय करणार आहे, जास्त तूप नाही वापरणार याला. तुम्हाला आवडत असेल तुम्ही जास्त तूप वापरू शकता. हे आपल्याला एकदम हलकंसं असं भाजून घ्यायचं बघा, थोडंसं जाळायचं तर अजिबात नाही, लाल पण करायचं नाही, थोडंसं हलकंसं आपल्याला याला गरम करायचं फक्त. आणि खराब पण होत नाही, कारण का हे खराब होण्यासारखं याच्यामध्ये काहीच नाही. तरी आपण आता काढून घेऊ.
तर आपण आता मनुके टाकू, त्याच्यासाठी मी थोडासा तुपाचा वापर करते. आता हे मनुके आपण याच्यामध्ये टाकून देऊ. याला थोडंसं फ्राय करायचं आपल्याला असं. त्याच्यामध्येच आपण या दोन प्रकारच्या मगजबिया टाकून देऊ. मगजबियावर पण आपण थोडंसं तूप घालूया. तुपाचा वापर मी अगदी कमी केलेला आहे बघा, इथे जास्त तूप नाही वापरलेला, अगदी थोडासा वापर केलेला आहे मी. आता तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही मनुक्याचे ना दोन तुकडे पण करू शकता किंवा तीन तुकडे पण करू शकता, कारण का मी इथं अख्खाला असंच वापरलेलं आहे बघा. हे पण आपल्याला एक अर्धा मिनिटं फक्त आपल्याला असं फ्राय फ्राय करायचं मनुक्याला. याला मनुक्याला काय आपल्याला फुलून द्यायचं नाही किंवा काही नाही, मनुके फुलतात पण. तर आपण आता हे पण काढून घेणार आहोत. थोडंसं आणखीन तूप घालूया, थोडंसं घालायचं आपल्याला, जादा नाही. मी अगदी थोडंसं तूप टाकलंय बघा याच्यामध्ये. आणि आपल्याला खोबरं करायचं थोडंसं लालसर, जास्त नाही, थोडंसं. तर मी बदाम एक वाटी, खोबरं एक वाटी, मनुके एक वाटी असं वाटीने प्रमाण घेतलेलं आहे बघा. थोडंसं लालसर करायचं, कारण का खोबरं तेलकटच असतं, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये जास्त तुपाचा वापर करायचा नाही. कमी टाकलं तरी चालतं, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. याला थोडंसं मी एक अर्धा मिनटं थोडंसं भाजून घेते असं. हे पहा, अगदी थोडंसं मी असं थोडासा कलर तुम्हाला चेंज वाटत असेल थोडंसं असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पण काढून घ्यायचं बघा ताटामध्ये. हे सगळं आपल्याला असं एकत्र काढून घ्यायचं बघा. तर आपण आता खोबरं काढून घेतलंय, परत थोडंसं तूप घालायचं आपल्याला याच्यामध्ये, जास्त नाही. आणि जवस टाकून घ्यायचे. हे जवस आरोग्यासाठी खूप पौष्टिक असतात बघा, एकदम हाडं बिडं एकदम मजबूत होतात. आणि हे जवस खाल्लेच पाहिजे, निदान अशा निमित्ताने तरी आपण खातोय, नाही तर हे जवस कधी खाणार आहे असे तुम्ही कधी खाणार आहे, रोज तर काही खाऊ शकत नाही ना माणूस. याला थोडंसं फ्राय करायचं बघा, हे चटचट वाजायला लागले का जवसाला चांगलं भाजून द्यायचं, म्हणजे जवसाची टेस्ट खूप छान असते बघा. थोडेसे चांगले फ्राय केले का याला खूप छान चव असते बघा या जवसामध्ये. थोडंसं आपण याला होऊन देऊ, थोडंसं चटचटला झाले का म्हणजे आपले जवस झाले समजायचं आपण. आणि इथेच आपल्याला एका कडेला ही हावरी टाकून घ्यायची बघा, अशी हावरी टाकायची.
हे असं थोडंसं हावरीला पण आपल्याला चटचट होऊन द्यायचं बघा, असं चटचट वाजली पाहिजे. आणि गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे बघा, नाहीतर मग ते जळल्या जातं, त्याच्यामुळं गॅस एकदम बारीक आहे बघा. हे असं सारखं हलवत राहायचं त्याला. हे बघा असं तडतड वाजू राहिलं. आता तडतड वाजू राहिलं ना म्हणजे हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं, असं असं एकत्र करायचं बघा. चटचट वाजलं ना म्हणजे मग भाजल्या जातं. आता हे आपल्याला थोडंसं साईडला घ्यायचं आपल्याला. आणि ही खसखस आहे बघा, एक चमचाभर घेतलेली, ती पण इथं घालायची आपल्याला. तिला पण आपल्याला असं थोडंसं चांगलं भाजून घ्यायचं बघा. खसखस लगेच भाजल्या जाते बघा, तिला असं हलवायचं. आता हे सगळं आपल्याला असं एकत्र करून घ्यायचं बघा. इतका छान सुगंध सुटला एकदम मस्त. हे बघा सगळं तडतड वाजू राहिलं आता मस्त. आपला असा खरपूस आणि भाजल्या गेलेला आहे हावरी आणि जवस. आता आपण काढून घेऊ बघा, एकदम तडतड उडू उडू राहिला आता हे. तर आपण आता हे काढून घेऊ. तर आपण आता ही एक वाटीभर खजूर घेतलेली आहे, हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊ, कारण का आपल्याला याला गूळ घालायची गरज नाही किंवा साखर घालायची पण गरज नाही. आपण बिना साखरेचे आणि बिना गुळाचे लाडू करणार आहोत. थोडंसं तूप घालू आपण याच्यामध्ये. इथं मी सगळं भाजायला फक्त एक चमचाभर तूप वापरलेलं आहे बघा. आणि खजूरला पण आपल्याला असं चांगलं मॅच करून घ्यायचं बघा, एकदम मस्त पूर्ण मॅच झाली पाहिजे. तर बघा अशा प्रकारे आपण नरम करून घेतलेली आहे. हे बघा अशी मॅच झाली एकदम अशी बघा, अशी दाबून दाबून घ्यायची चांगली, कारण की खूप चिकट असते हे पहा. एकदम अशी आपली खजूर हे अशी झालेली. मिक्सरमध्ये नाही काढायची, कारण काय मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये नाही काढायची, हातानेच अशी करायची मॅच.
तर बघा आता आपण हे पण काढून घेऊ. आता झालेली आपली खजूर, हे पहा, ही पण आपण ताटात काढून घेऊ आता. हे बघा, आता एक चमचा भर आपण विलायची घेतलेली आहे. विलायची तुम्हाला वाटली तर टाका, नाहीतर नका टाकू. थोडीशी आवडते मला म्हणून मी अर्धा चमचाच टाकलेली आहे बघा विलायची. आणि हा थोडंसं मध, एक चमचा मध भर मध टाकलाय मी फक्त, छोटा चमचा. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नका टाकू, नाही टाकला तरी छानच होतात लाडू बघा. तर हे आपल्याला असं कालवून घ्यायचं आहे बघा, सगळं मिक्स करायचं आहे मस्त. आता एक खजूर तुम्ही लगेच हात नाही घालायचे त्याच्यामध्ये, नाही तर गरम असते बघा ही, हाताला चिकटली ना तर लवकर निघत पण नाही. त्याच्यामुळे जरा थोडंसं गार होऊन द्यायचं आणि मगच हात लावायचं बघा याला, लगेच हात लावायचा नाही. याच्यात आपण थोडा पण गूळ किंवा साखर टाकलेलं नाही आहे. एकदम भारी लाडू केलेले आहेत ड्रायफ्रूटचे. एक लाडू जर रोज खाल्ला ना तुम्ही दवाखान्यात जायची तुम्हाला गरजच नाही बघा. नेमाने एक लाडू खायचा, जीवन आपलं खाण्यासाठीच असतं बघा. आता हे थोडीशी गरमच आहे, असं सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही रो रोज जर महिनाभर एक लाडू जर खाल्ला हा तर तुम्हाला दवाखानाच लागणार नाही बघा. एकदम हाडं मजबूत होतात, कसलाही आजार होत नाही, काही नाही. आणि एक महिनाभर जरी घरात ठेवले ना करून तर महिनाभर याला याला तुम्ही वरती जरी ठेवले ना डब्यात तरी काहीच होणार नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवले तर सहा महिने खराब होणार नाही बघा, कारण का याला खराब होण्यासारखं याच्यामध्ये काहीच नाही, असं सगळं ड्रायफ्रूट आहे आणि एकदम मस्त आहे खायला. कधी बी करू शकता, कधी बी खाऊ शकता. याला थंडीच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही उन्हाळ्यात पण खा, हिवाळ्यात खा, पावसाळ्यात खा, खायला कधीही खा. हे असं सगळं मस्त मॅच करून घेते मी असं हे. तर बघा असं मस्त मॅच करून घेतलेलं आहे हे मी. आता आपल्याला याचे मस्त असे छोटे छोटे लाडू वळायचे.
मस्त असे गोल गोल गरीत लाडू करायचे. रोज एक लाडू खायचा बघा, दोन तास जेवणाच्या अगोदर, कारण का जेवण झाल्यावर जर आपण खाल्लं ना त्याचा काहीच फायदा होत नाही. जेवायच्या अगोदर निदान दोन तीन तास तरी तुम्ही हा लाडू खायचा बघा. एकदम मस्त झाला असा छान. बघा असे मस्त लाडू करून घेऊ आपण छान छान. याला कसलंच पाण्याचा एक टिपका पण टाकायचा नाही बघा, थोडासुद्धा टिपका टाकायचा नाही, कारण का खजूरला गोडवा असतो, त्याच्यामुळं लाडू आपले गोड होतात. आणि याच्यात खराब होण्यासारखं कोणतीच वस्तू नाही आहे. ही कवरं पण आपल्या घरात राहू शकते बघा. हे पहा आपले बनवून झालेत आता लाडू. अशा प्रकारे मी लाडू बनवलेत बघा. आता असे चांगले दाबून घ्यायचे बघा, याला चिकटपणा असतो ना, तुटत नाही काही नाही. हे बघा आता आपण ठेवून देऊ इकडे, हे असे ठेवून द्यायचे आपल्याला मस्त. हे आपले ड्रायफ्रूट लड्डू कसे झाले नक्की सांगा आणि नक्की करून बघा, खूप छान. आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.